इनरव्हील क्लबची राष्ट्रीय परिषद एकवीस ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीत Kolhapur आतील सयाजी हॉटेलमध्ये होणार आहे. इनरव्हीलच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन उत्कर्षा पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. इनरव्हील क्लबच्या वतीनं सक्षम स्त्री सक्षम भारत या योजनेअंतर्गत Kolhapur जिल्ह्यातील चार मुली आणि महिलांना पिंक रिक्षा देण्यात येणार आहे. त्याशिवाय या सोहळ्यादरम्यान जयपूर फूट वितरण होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
इनरव्हील क्लबच्या डिस्ट्रिक्ट तीनशे सतराच्या पुढाकारानं इनरव्हील क्लबमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत Kolhapur आत राष्ट्रीय परिषद होणार आहे. एकवीस ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीत हॉटेल सयाजी इथं ही परिषद होणार आहे. काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद आणि राष्ट्रीय इनरव्हीलच्या अध्यक्षा ज्योती महिपाल यांची या परिषदेसाठी प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. एम के सीलचे माजी संचालक डॉक्टर विजय सावंत आणि अतुल कौशिक यांचं या परिषदेत मार्गदर्शन मिळणार आहे. इनरव्हीलचे देशभरातील तीनशे प्रतिनिधी या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. सक्षम स्त्री सक्षम भारत या योजनेअंतर्गत चार महिलांना पिंक रिक्षांचं वितरण होईल. यशस्वी विद्यार्थी यशस्वी समाज योजनेअंतर्गत स्टेम लॅब आणि एकशे दोन दिव्यांगांना जयपूर फूट वितरण केलं जाणार आहे. इनरव्हील प्रोजेक्ट बिझनेस फेअरमध्ये विविध व्यावसायिकांना एकवीस स्टॉल उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याशिवाय बावीस नोव्हेंबर रोजी जिल्ह्यातील सव्वीस दिव्यांग शाळातील विद्यार्थ्यांसाठी क्रीडा संकुल इथं क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या आहेत. इनरव्हील आयडॉलची फायनल फेरी हॉटेल सयाजीमध्ये होणार आहे, अशी माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेला राधिका शिरगावकर, विद्युत शहा, वैशाली लोखंडे, नंदा झाडबुके, हर्षदा मराठे उपस्थित होत्या.